परिपाठांतर्गत आजचा मला बोलू द्या घेऊन येत आहे कल्याणी.
आजच्या मला बोलू द्या अंतर्गत आजचा विषय आहे काम. मित्रांनो, आपले आईवडील उन्हातान्हामध्ये काम करतात, तर आपण मस्तपैकी फॅनखाली बसून अभ्यास करतो. तर आपण आपल्या आईवडिलांच्या आनंदासाठी तेवढं पण अभ्यास करू शकत नाहीत का? आता बघा, आज या मानवसृष्टीवर सगळेच माणसं काम करत आहेत. ते बघा कसं सांगते बरं का. आता बघा, ज्यांच्याकडे शेती आहे ते शेतामध्ये काम करतात आणि ज्यांना जॉब आहे ते जॉबमध्ये काम करतात. आणि ज्यांना जॉब आहे ते कशी मिळाली? कारण की त्यांनी लहानपणापासून अभ्यास केला, मेहनत केली, योग्य त्या दिशेने त्यांना ज्या दिशेला जायचं होतं त्या दिशेने गेले. तिथं पण त्यांना कामच करावं लागलं ना, की त्यांना असं झालं. आता बघा, आपण जर आपल्या गुरुजींनी दिलेला अभ्यास म्हणजे ते आपल्यासाठी कामच झालं बरं का. ते जरी नाही केले तर का आपण आयते पायतेच खाणार? आपल्या आईवडिलांच्या आनंदासाठी, त्यांच्या खुशीसाठी तेवढं पण नाही करायचं का? तसं न करता आपण एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की आपले आईवडील उन्हातान्हामध्ये काम करतात, तर आपण ते वाक्य लक्षात ठेवून आपण फार मेहनत केली पाहिजे आणि एके दिवशी आपल्या आईवडिलांना सुखानं राखलं पाहिजे. मित्रांनो, मला फार छान वाटतं की मी आज इथे छानपैकी बसून आहे, पण वाईट पण वाटतं की माझे आईवडील माझ्यापेक्षा दूर आहेत आणि ते उन्हातान्हामध्ये काम करतात. आपले गुरुजी पण कामच करत आहेत बरं का. ते आपल्याला केवढं शिकवतात. त्यांचा तर प्रयत्नच असतो की त्यांनी आपल्याला छान पद्धतीने शिकवावं, म्हणून आपण त्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. कोणतीही गोष्ट जर आपण मनापासून केली तर ती यशस्वी होतेच, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.
आणि कोणतंच काम मोठं आणि कोणतंच काम लहान नसतंच, आहे की नाही? सर्व कामं हे अतिशय आदराचीच असतात. श्रमप्रतिष्ठा, श्रम करणाऱ्यांबद्दल आदर बाळगला पाहिजे.